नमस्कार सर्वांना, आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला भट्टीसारखे खारे शेंगदाणे करून दाखवणार आहे उपवासानिमित्त. तर मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत इथे आणि पाणी उकळत ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण तीन चमचे मीठ टाकून घेऊया. आणि शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. हे पाच मिनटं शिजवून शिजवून घ्यायचे शेंगदाणे. आता आपले शेंगदाणे शिजवून झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आपण, पाणी पूर्ण काढून घ्यायचं. ह्याच्यातलं पाणी आपण काढून घ्यायचं. हे काढून घेऊन आता दहा मिनटं आपण फॅनखाली सुकायला ठेवायचे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता शिजवलेले शेंगदाणे दहा मिनिट सुकवून घेतलेले आहेत फॅनच्या हवेखाली आणि कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ गरम करायला टाकू. एक वाटी मीठ टा घेतलेलं आहे इथं. आता हे गरम करून घेऊ, चांगले गरम करून. चांगलं गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. मीठ चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊ आपण. हे सुकल्यानंतर चांगले भाजले की शेंगदाणे पूर्ण मीठ निघून जाते. याला थोडा जास्त वेळ लागतो याला.
ते पूर्ण भाजून घेऊ. अशा प्रकारे हे शेंगदाणे तयार झालेले आहेत आपले भट्टीसारखे एकदम. हे फुटायला लागलेत आता. तडतड आवाज यायला लागला आता. हे भट्टीसारखे तयार झालेले आहेत. पूर्ण तयार झाले आता. तयार झालेत शेंगदाणे आता. हे भट्टीमध्ये वाळूमध्ये भाजतात असे शेंगदाणे, पण आपण हे घरी करून दाखवलेले आहेत मिठामध्ये थोडेसे. अशा प्रकारे भट्टीसारखे शेंगदाणे तयार झालेले आहेत आपले घरच्या घरी मिठामध्ये केलेले.